व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तर्फे तेजस पुंगाचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, raj thackeray यांनी एक पत्रक पुढे आणलेलं आहे, एक राज आदेश पुढे आलेला आहे असं म्हणूया आपण याला. तो राज आदेश असा आहे की जे कोणी maharashtra Navnirman Sena या पक्षाचे प्रवक्ते आहेत, या प्रवक्त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी काही बोलत असताना माझ्या परवानगीशिवाय अजिबातच बोलायचं नाही, मुळात कुठल्याच विषयावर सध्या कोणीही बोलू नका असा राज आदेश आलेला आहे. यामागचं कारण असं आहे की गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा सुरू होती या दोन ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची, आणि त्यानुसार पाच जुलैला वरळीच्या डोममध्ये मराठी विजय सोहळा साजरा करण्यासाठी maharashtra Navnirman सेनेचे राजसाहेब ठाकरे आणि उबाठाचे uddhav thackeray हे एका मंचावर दिसले. आता ह्या डोमची कॅपॅसिटी आठ हजार, बाहेर काही लोक उभे होते, आपण असं पकडूया की दहा हजार. अहो पण जिथे raj thackeray यांच्या सभांना लाखोंची गर्दी होते, हजारोंची गर्दी होते, तिथे फक्त आठ हजार, दहा हजार, आणि त्यात uddhav thackeray सुद्धा होतेच की. म्हणजे उबाठा आणि raj thackeray यांच्या या एकत्र येण्याच्या सोहळ्याला फक्त सात आठ हजार लोक. बरं, त्यात काँग्रेसने पाठिंबा दिलेला होता, जितेंद्र आव्हाड स्वतः तिथे उपस्थित होते, सुप्रिया सुळे उपस्थित होत्या त्या कार्यक्रमामध्ये, मात्र गर्दी काहीच नाही. ज्यानुसार स्तोम माजवलं गेलं की आता बघा लाखोंच्या गर्दीने मराठीची गर्दी जमा होणार आहे इथे, नाही झालं तसं काही. दुसरी गोष्ट अशी आहे की raj thackeray यांच्या भाषणानंतर जेव्हा uddhav thackeray भाषणाला उभे राहिले तेव्हा मागे बसलेले raj thackeray असेच बसलेले होते. त्यांना कदाचित हा प्रश्न पडलेला असेल की काच म्हणून uddhav thackeray भाषण करायला उभे राहिलेले आहेत. आणि या कार्यक्रमानंतर लगेचच uddhav thackeray यांना raj thackeray यांनी झटका दिलाय. आता हा झटका नेमका काय आहे, तर यांनी जो आदेश दिलाय तो असाच आहे की ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर कोणीही काहीही बोलू नका. बीएमसीच्या ज्या निवडणुका आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणार आहेत यामध्ये ठाकरे बंधू हे एकत्र येऊन या निवडणुका लढणार की वेगवेगळे लढणार, यावर अनेक जण तर्कवितर्क करत आहेत. चर्चित चावण यावर खूप चालू आहे. अनेक जण असं म्हणत आहेत की बीएमसीच्या निवडणुका हे दोन भाऊ एकत्र लढणार आहे. ऍक्च्युली दोनही भावांची हीच इच्छा आहे की काहीही करून बीएमसी हातात आली पाहिजे.
महाराष्ट्राचं हित, मराठी माणसाचं हित वगैरे वगैरे हे सांगण्यापुरतं, दाखवण्यापुरतं आहे फक्त. कारण एवढंच जर उद्धव ठाकरे यांना मराठी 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 करून आपलं मराठी प्रेम जर दाखवायचंय तर मग आतापर्यंत यांच्या पक्षातर्फे राज्यसभेवर इतके अमराठी खासदार का गेले, या प्रश्नाचं पहिले यांनी उत्तर दिलं पाहिजे. उद्धव ठाकरे हिंदीच्या विरोधामध्ये बोलतात तेव्हा त्यांनी या प्रश्नाचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे की दोपहर का सामना कशासाठी सुरू केला होता, मग कोणता मराठी माणूस दोपहर का सामना वाचतो? दुसरीकडे आता raj thackeray यांनी जो आदेश त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि प्रवक्त्यांना दिलेला आहे याचा एक अर्थ असा आहे की raj thackeray यांच्या मनात काहीतरी आता वेगळं चालू आहे. आणि हे असंही असू शकतं की बीएमसीला आपण स्वतंत्रच लढूया, अजिबात उद्धव ठाकरेंसोबत जाण्याची गरज नाही. यांचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जरी म्हणत असले की दोन भाऊ भावांनी एकत्र येणं गरजेचं आहे वगैरे, मात्र हे होणं थोडंसं अवघड वाटत चाललेलं आहे. नाहीतर आतापर्यंत यांच्या बैठका झाल्या असत्या. बरं, यांचे अजून कुठलीही चर्चा नाही आहे. वरळीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा raj thackeray यांनी व्यवस्थितपणे टाळलं भविष्यामध्ये उद्धव ठाकरेंसोबत जाणार आहे की नाही हे सांगणं. मात्र आतताईपणा आणि उतावीळपणा हा उद्धव ठाकरेमध्ये ठासून भरलेला आहे. त्याच्यामुळे ते बोलता बोलता बोलून गेले की आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठीच आलेलो आहेत. या त्यांच्या वाक्यावर देखील raj thackeray एक अवाक्षरही बोललेले नाहीत किंवा त्यानंतर पत्रकार परिषदा सुद्धा झालेल्या नाहीयेत राज ठाकरेच्या. भोंगा राऊत मात्र रोज नेहमीप्रमाणेच ओरडत आहे, कोकलत आहे. उद्धव ठाकरे हे सुद्धा आता विधान भवनामध्ये दिसले पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान आणि पत्रकार परिषदांमधून बोलताना त्यांना आपण बघितलेलं आहे. मात्र दोन्ही पै भावांपैकी कोणीही अजूनही ठामपणे हे सांगितलेलं नाहीये की होय आम्ही बीएमसी साठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एकत्र येतोय. आता गंमत बघा, उद्धव ठाकरे किती उतावीळे झालेले. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या महाराष्ट्रभरातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आदेश दिले, कारण त्यांच्याकडे आदेशच चालतात दोन्ही ठाकरेंकडे. उद्धव ठाकरेंचा आदेश काय आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या शहरांमध्ये, तुमच्या तुमच्या गावांमध्ये स्थानिक पातळीवर आपण मनसेसोबत युती जर केली तर आपल्याला फायदा होऊ शकतो का आणि करता येऊ शकते का ही युती आपल्याला तिथे, याचा अंदाज घ्यायला सुरुवात करा.
आणि हे महाराष्ट्रभर करायचंय. म्हणजे आता इथून पुढे जिल्हा परिषदाच्या निवडणुका असोत किंवा ग्रामपंचायती असो, महानगरपालिकाच्या निवडणुका ज्या आता nasik, thane, sambhajinagar आहे, mumbai आहे, या ज्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे, इथे प्रत्येक ठिकाणी मनसेसोबत आपण युती करू शकतो का आणि त्याचा आपल्याला कितपत फायदा आहे, कितपत नुकसान आहे याचा अंदाज घ्यायला सुरुवात करा, असे आदेश uddhav thackeray यांनी दिलेले असताना दुसरीकडे raj thackeray असं म्हणत आहेत की अजिबात कोणीही यावर कधीही बोलू नका. आता अर्थात त्यांचा हा आदेश हा त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना आहे, सर्वसामान्यांना हा आदेश अजिबातच नाही. त्यामुळे सर्वसामान्य लोक सोशल मीडियावर व्यक्त होतच आहेत आणि ते होतच राहणार आहेत. मूळ मुद्दा यामध्ये असा आहे की समजा हे दोघे भाऊ एकत्र आले तरी तरी असा कितीकसा फरक पडणार आहे? कारण एक अंतर्गत सर्वे नुकताच भाजपनं केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत सर्वेनुसार भारतीय जनता पक्ष महायुती सोबतच जर बीएमसीच्या निवडणुका लढला तर बीएमसी महायुतीच्याच हातात येण्याची दाट शक्यता आहे, असा एक इंटरनल सर्वे आलेला आहे. आता एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका यामध्ये तीन ते चारच महिन्यांचं अंतर होतं. मात्र लोकसभेला जो रिझल्ट लागला त्याच्या अगदी विपरीत रिझल्ट हा विधानसभेला लागलेला आहे. बीएमसीच्या निवडणुकांना अजून बराच काळ आहे. नोव्हेंबर डिसेंबरच्या सुमारास या निवडणुका होण्याची शक्यता आहे बीएमसीच्या. आता इतक्या काळामध्ये पुलाखालून आणखी खूप पाणी वाहून जाणार आहे. रणनीती आखण्यासाठी किंवा स्ट्रॅटेजी तयार करण्यासाठी भरपूर वेळ भारतीय जनता पक्षाकडे पण आहे, राज ठाकरेंकडे पण आहे, उद्धव ठाकरेंकडे पण आहे, सगळ्यांकडेच आहे. अर्थात शरद पवार यात लक्षच घालणार नाहीत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की आपली बीएमसी मध्ये किंवा मुंबईमध्ये आपली ताकदच नाहीये. एकेकाळी काँग्रेसचे चाळीस पंचेचाळीस नगरसेवक मुंबईमधून निवडून यायचे, तिथे आता हे सात आठ दहावर गुंडाळले जाणार की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र आले जरी तरीही महायुतीला फरक पडणार नाहीये, हे मात्र सध्याचं तरी चित्र आहे. आता अजून भविष्यामध्ये काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की कदाचित उद्या raj thackeray महायुतीसोबत सुद्धा येऊ शकतात hindutva च्या मुद्द्यावर. मात्र जर हे व्हायचंच होतं तर हे लोकसभेला किंवा विधानसभेला होऊ शकलं असतं, मात्र या दोन्ही निवडणुकांमध्ये हे घडलेलं नाहीये.
त्यामुळे ही शक्यता अजिबातच कमी आहे की महायुतीसोबत raj thackeray येतील. याच सगळ्या गोष्टींचा अंदाज घेण्यासाठी, याच सगळ्या गोष्टींचे आडाखे तडाखे बांधण्यासाठी कदाचित आपल्या थिंक टँक सोबत raj thackeray यांची चर्चा सुरू असावी, आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत ते सल्लामसलत करत असावेत. आता अर्थात हा खूप मोठा प्रश्न आहे की raj thackeray हे सल्लामसलत करत असतील का, किंबहुना दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने जर एखादा सल्ला दिला तर तो raj thackeray हे कितपत अडॉप्ट करत असतील, हा सुद्धा एक वेगळा संशोधनाचा विषय आहे, वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे ना. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत यांच्या पक्षामध्ये फक्त आणि फक्त raj thackeray हा एक खांबी तंबूच बोलत असतो. raj thackeray यांच्या व्यतिरिक्त असा नजरेत भरेल असा चेहरा अजून तरी या पक्षाकडे नाहीये. नाही म्हणायला अविनाश जाधव म्हणा किंवा संदीप देशपांडे हे समोर येऊन बोलतायत माध्यमांशी. raj thackeray यांनी नुकतीच त्यांच्या पक्षाची mumbai चा अध्यक्ष, ठाण्याचा अध्यक्ष अशी ती पदाधिकाऱ्यांची नियुक्ती सुद्धा केलेली आहे. आता ह्या नियुक्तीचा बीएमसीच्या निवडणुकांमध्ये कितपत परिणाम होतो हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला शिवसेनेसारखंच स्वरूप आलेलं आहे. म्हणजे बाळासाहेबांची जी जुनी SHIVSENA होती, म्हणजे सुरुवातीला बाळासाहेबांच्या भाषणांना गर्दी प्रचंड व्हायची, मात्र त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होत नव्हतं. तीच बाब raj thackeray यांच्या बाबतीमध्ये सुद्धा होताना दिसते. raj thackeray यांचं भाषण ऐकण्यासाठी गर्दी होते, मात्र त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होत नाही. आणि असं काहीसं पुन्हा एकदा बीएमसी मध्ये घडणार आहे का हे एकदा बघावं लागणार आहे. खरं तर तसं बघितलं तर दोन्हीही ठाकरे बंधूंची राजकीय शक्ती जी आहे ती क्षीण झालेली आहे आणि कदाचित म्हणूनच आता ही आपली क्षीण झालेली राजकीय शक्ती वाढवण्यासाठी दोन बंधू एकत्र येण्याचा विचार करत असावेत. मात्र हे एकोणीस वर्षांनंतर घडत आहे. अनेक जण हा प्रश्न उपस्थित करतायत की तुम्ही दोघं मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आले आहात किंवा येत आहात, तर मग एका प्रश्नाचं उत्तर या ठाकरे बंधूंकडून अपेक्षित आहे की मग तुम्ही वेगळे कोणासाठी झाला होता, कोणाच्या हितासाठी, कोणाच्या भल्यासाठी तुम्ही वेगळे झाले होते, असा सवाल देखील सोशल मीडियावर अनेक जण विचारत आहेत. मित्रांनो, ही एक गोष्ट मात्र खरी आहे की मराठीचं हित, महाराष्ट्राचं हित हा फक्त दाखवण्यापुरता मुद्दा आहे. आम्हाला आमची ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी वाचवायची आहे, हाच यामागचा मूळ उद्देश आहे असं सध्या तरी वाटतंय. भविष्यात आता आणखी अजून काय होतं हे नक्की बघूया. ज्या ज्या घटना जशा जशा घडत जातील तस तसं विश्लेषण आम्ही करत राहू. व्हिडिओ जर इंटरेस्टिंग वाटला, आवडला असेल तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा मित्रांनो. तुमचे विचार ऐकायला सुद्धा आम्हाला खूप आवडतं. आम्ही प्रत्येक कमेंट वाचत असतो, त्यामुळे भरभरून कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. परिवाराचे सदस्य जर अजून बनला नसाल तर परिवाराचे सदस्य बना. G Pay आणि Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत, यावर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार जो सहकार्य निधी, सन्मान निधी परिवाराच्या सत्कर्मामध्ये द्यावा वाटतो तो अवश्य द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा ट्रान्झॅक्शन केल्यावर आणि तो स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल, त्याची आपल्याला रीतसर पावती बनवायची आहे. कारण हे सगळं अत्यंत शिस्तबद्ध काम चालू आहे आणि अगदी काय म्हणतो आपण त्याला, व्हाईट वर्क आहे हे सगळं. यामध्ये कुठेही एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार म्हणा किंवा काळं काहीही नाही. त्यामुळे निशंक मनाने परिवाराच्या या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. चला, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.